आज आपण ना कंटोळ्याची भाजी करतोय. त्याच्यासाठी ना आपण मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने करते. तर त्याच्यासाठी कंटोळी आहे ती मी चांगली कापून जे बिया कडक असतात ना त्या काढून टाकल्यात आणि ज्या कोवळ्या आहेत त्या फक्त मी तशाच ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर हे थोडं एक वाफ मी काढून घेतली आहे, त्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. तर मी एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये ना मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आहे ना जिरं आणि राई टाकते. ती चांगली तडतडली की आपण ह्याच्यात कांदा टाकूया. आता मी हा कांदा आहे ना चांगला भाजून घेते. त्याच्यामध्ये एक मिरची टाकली मी छोटी हिरवी आणि कढीपत्ता टाकला. आता हे चांगलं मी भाजून घेते. मी थोडंसं हिंग टाकते. त्यात मी आता ना थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकले. त्याच्यात ना एक मोठा चमचा मालवणी मसाला टाकते आणि पाव चमचा हळद टाकते. आता आपण थोडंसं पाणी टाकूया आणि हा मसाला शिजवून घेऊया. ती पण चांगली आता तेलात फ्राय करून घेऊया. त्याच्यात ना ही कंटोळी जी आहेत ना वाफवून ठेवली ती टाकूया. आता हे मस्तपैकी आपण ढवळून घेऊया. आपली भाजी तयार आहे. मी ना ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि ही भाजी आहे ना त्याला एक ते दोन वाफ काढून घेते. बाकी मी शिजवून उकड उकडवून घेतली, त्याच्यामुळे त्याला काही जास्त वेळ लागणार नाही. तर मी ह्याच्यात ना चवीपुरतं मीठ टाकते आणि ते पण चांगलं ढवळून घेऊया. असे मस्तपैकी आता आपली भाजी झाली. आता ह्याच्यात आपण आहे ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकूया. आता आपण ह्याच्यात आहे ना थोडंसं कोथिंबीर घालूया. आपली भाजी आहे ना तयार झाली आहे. आपली कंटोळ्याची भाजी तयार आहे आणि भाकरीसोबत छानच लागते.